नमस्कार, चला बनवूया आज उडपी स्टाईल सांबारची रेसिपी. सांबार बनवण्यासाठी इकडे मी मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, चिंच, त्याचबरोबर हळद घालायची आहे, गूळ पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इकडे चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा वेगळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. कुकर इकडे आपला गार झालेला आहे. डाळ व्यवस्थित घोटून घ्यायची आहे आणि त्याला फोडणी देऊन घेऊयात. आता फोडणीसाठी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, उडीद डाळ, हरभरा डाळ, जिरं, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर हिंग घालायचं आहे, कश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची आहे, सांबार मसाला घालायचा आहे आणि आपली शिजलेली डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सांबारला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवीगार छान कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे आपलं उडपी स्टाईल सांबार. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.